स्वच्छ भारत अभियान आणि स्वच्छ सुंदर मलकापूर या शासनाच्या योजनेला मलकापूर नगरपालिका प्रशासनानं केराची टोपली दाखवली आहे. केंद्र आणि राज्य शासनाकडून स्वच्छ भारत अभियानातून मिळालेल्या बक्षीस योजनेत नगरपालिका प्रशासनानं पन्नास लाख रुपयांची झाडं लावण्याचं टेंडर काढलं होतं. त्यापैकी पस्तीस लाख रुपयांचं बिल ठेकेदाराला दिलंय. पस्तीस लाखापैकी ज्या ठिकाणी झाडं लावली त्या ठिकाणी शंभर रुपयांची झाडं देखील अस्तित्वात नाहीत. या वृक्ष लागवडीत नगरपालिका प्रशासनानं माझी वसुंधरा योजनेत मोठा ढपला पाडलाय. मलकापूर नगरपालिकेला माझी वसुंधरा अभियानाच्या बक्षीस योजनेतून केंद्र शासनाकडून निधी मिळालाय. या निधीतून नगरपालिका प्रशासनानं महादेव टेकडीवरील गायरान जमिनीत झाडं लावण्यासाठी पन्नास लाख रुपयांचं टेंडर शाहूवाडी तालुक्यात न येणाऱ्या वर्तमानपत्रात प्रसिद्ध केलं होतं. हे टेंडर मॅनेज करून सांगलीच्या मर्जीतल्या ठेकेदाराला मंजूर केलंय. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात ठेकेदारानं ट्रॅक्टरनं नांगरून सहा हजार झाडं लावली. इतर कामांसाठी नागरिकांना हेलपाटे मारायला लावणाऱ्या नगरपालिका प्रशासनानं ठेकेदाराला जलद पस्तीस लाख रुपयांचं बिल अदा केलंय. झाडं लावताना वनविभागाच्या अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन घेतलेलं नाही. ढपला पाडायच्या हेतूनच प्रशासनानं झाडं लावायची म्हणून लावली आहेत. हरितपट्टा विकसित करण्यासाठी शासनानं नगरपालिकेला आदेश दिला होता, पण शासनाच्या योजनेला मलकापूर नगरपालिका प्रशासनानं हरताळ फासलाय. सध्या झाडं लावलेल्या जागेवर शंभर रुपयांची देखील झाडं शिल्लक नाहीत. यापूर्वी नगरपालिकेनं याच जागेवर पार्क उभारण्यासाठी पंचावन्न लाख रुपयांचा निधी खर्च केला होता. ते पैसे सुद्धा पाण्यात गेलेत. या वृक्षारोपण योजनेत पालिकेचे तीन अधिकारी सहभागी असल्याची चर्चा आहे. वृक्षारोपणाच्या नावाखाली पैसे लाटणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी माजी उपनगराध्यक्ष दिलीप पाटील यांनी केली आहे.